नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, आबा हे आता खरेंच्या घरी नैना आणि राहुलच्या लग्नाची मागणी घालण्यासाठी गेलेले आहेत. पण त्याच वेळी आता अद्वैतकडून इकडे रोहिणीने एक वचन घेतलेलं आहे आणि सरोजला काळजी वाटत आहे. सरोज खूप चिडलेली आहे, म्हणून सरोज राहुलला जाब विचारत आहे. त्याला म्हणत आहे की नक्की मला कळलं पाहिजे की रोहिणीने नक्की काय केलं आहे आणि काही झालं तरी माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मी त्याच्या बाबतीत काही चुकीचं होऊ देणार नाही. इकडे आबा जेव्हा संगीताला सांगतात की आम्ही नैनाच्या लग्नासाठी मागणी घालायला आलोय, बोलणी करायला आलोय, तेव्हा संगीता आता लग्नाला स्पष्टपणे नकार देते. पण संगीता का नकार देते या गोष्टी मात्र कळत नसतात आणि सगळेजण विचार करू लागतात की काय झालंय नक्की, संगीता लग्नाला का नकार देते म्हणून सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. पण संगीताने मात्र स्पष्टपणे नकार दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की हे लग्न मला मान्य नाही आणि हे लग्न होऊ शकत नाही, कारण त्याच्या मागं मास्टर माइंड आहे ती म्हणजे रोहिणी. रोहिणीला हे सगळं करायचं आहे, काही झालं तरी हे लग्न होऊ द्यायचं नाही, यासाठीच रोहिणीने हे सगळं केलेलं असतं. त्यानंतर आजचा भाग आपण सविस्तर पाहूया. तर इकडे कला म्हणते की आबा, मी रोहिणी मॅडमशी बोलून येते. मग रोहिणीशी बोलण्यासाठी कला ही रोहिणीच्या रूममध्ये गेलेली असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे रोहिणीला आठवत असतं कला जे वाक्य बोलत आहे तीच वाक्य अद्वैत आणि नैनाच्या लग्नाच्या वेळेस रोहिणी बोलत असते. कला म्हणते की आता जे झालेलं आहे ते झालेलं आहे, आता आपल्याला याच्यातून काहीतरी उपाय तर काढावा लागणार आहे. नक्की काय करायचं आहे, नक्की तुम्ही बघा काय सुचतंय का नाही. आणि हे सगळे वाक्य रोहिणी संगीताला म्हणालेले असते. काही झालं तरी चांदेकरांच्या इब्रतीचा प्रश्न आहे. पण इकडे कला म्हणत असते की आता फक्त चांदेकरांची इब्रत नाही तर खऱ्यांची तर इब्रत आहेच आणि त्याचबरोबर मला नैनाताईचाही विचार करावा लागणार आहे असं कला सांगत असते. त्यानंतर कला हे सगळं बोलते हे ऐकून इकडे रोहिणी म्हणते की हिने तर माझाच डाव माझ्यावर उलटवत आणलेला आहे, हे सगळं त्या मूर्ख राहुलमुळे झालेलं असं आहे असं रोहिणीचं म्हणणं असतं. कला म्हणत असते की बघा, नाही तुमच्या पद्धतीनं जमलं तर बघा, नाहीतर मग मला काहीतरी उपाय काढायला लागेल. प्रश्न आता कसं आहे नैनाताईच्या आयुष्याचाही आहे. आणि एवढं बोलून कला तिथून निघून जाते. इकडे आबा म्हणत असतात की जोपर्यंत रोहिणी येत नाही तोपर्यंत मी नाश्ता करणार नाही. सगळेजण थांबलेले असतात, रोहिणी काही येत नसते. सगळ्यांना काळजी वाटत असते की आता काय होणार. तर इकडे कला खाली येते आणि कला म्हणते की मी रोहिणी मॅडमशी बोललेली आहे आणि त्या थोड्याच वेळात जेवायला ना ब्रेकफास्टसाठी येतील. आणि त्यावेळेस तिला सरोज ओरडून बोलते की तुला कळतंय का, काय गरज होती तू मध्ये पडायची, आमच्या घरातले प्रश्न आमच्या आम्ही बघून घेऊ ना, तू त्यामध्ये यायची काहीही गरज नाही. या भाषेमध्ये इकडे कलाला सरोज बोलू लागते. सरोज म्हणते की मी कुठं काय केलेलं आहे, नक्की काय झालेलं आहे, असं सरोजच विचारू लागते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की रोहिणी खाली आलेली असते. रोहिणी आलेली पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. सरोज खरं तर म्हणत असते, तुला काय वाटतं, तुझ्या घरातल्या तुझ्या नातालावर आमच्या घरातल्या लोकांनी नाचायचं, पण ते कदापि शक्य नाही, असं सरोज बोललेली असते. पण रोहिणी खरंच आलेली असते. आबा म्हणतात की चला, रोहिणी आलेली आहे ना. आणि खरं तर सरोज तोंडावर पडते, कारण रोहिणी इथे स्वतःहून आलेली आहे आणि तिला कलाने आणलेलं आहे हे मात्र आता सगळ्यांना मान्यच करावं लागतं. पण रोहिणी मात्र येते आणि अद्वैतला म्हणते की अद्वैत, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की बोल ना आत्या. त्यावेळेस रोहिणी म्हणते की नाही, मला तुझ्याशी एकट्याशी बोलायचं आहे, तू चल. तर अद्वैत जायला तयार नसतो. रोहिणी नक्की काय बोलणार या गोष्टीची सरोजलाही काळजी वाटत असते. म्हणून सरोज म्हणते की तुला जे काय बोलायचं आहे तिथे बोल ना सगळ्यांच्या समोर, त्याच्याशी एकट्याशी काय बोलायचं आहे. कारण सरोजला माहिती आहे की अद्वैत बिचारा किती साधा भोळा आहे आणि ही रोहिणी नक्की त्याला शब्दात अडकवणार आणि नेमकं रोहिणीने तेच केलेलं असतं. सगळं वातावरण शांत करण्यासाठी अद्वैत म्हणतो, हो आई, जाऊन आलो मी. आणि तो म्हणतो, आत्ता चल बोलूया काय बोलायचं आहे ते. तर इकडे रोहिणी म्हणते, मी या लग्नासाठी तयार आहे, मी जे मागेल ते मला द्यायचं. तेव्हा अद्वैत म्हणतो, माग ना, काय हवं आहे. तर ती म्हणते की मी आत्ता नाही, ते नंतर सांगेल, पण हे वचन समज आणि मला ते वचन दे. तर अद्वैत आता ते वचन देतो आणि अद्वैत ते वचन दिलेलं आहे, त्यामुळे आता अद्वैत पूर्णपणे अडकलेला आहे. खूप मोठ्या धर्मसंकटात आता रोहिणी ही अद्वैतला अडकवणार आहे. त्यानंतर आता येतात आणि रोहिणी बाहेर येऊन सांगते की मी तयार आहे. आता रोहिणी या लग्नासाठी तयार झालेली आहे हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. इकडे संगीताकडे तिच्या मैत्रिणी नीलू आणि कल्पना आलेल्या असतात. त्या म्हणत असतात की हे बघ संगे, आम्हाला जे कानावर आलेलं आहे, सगळ्या गावात चर्चा चालू आहे, म्हणून आम्ही तुझ्याशी बोलायला आलेलो आहे. कसं आहे, नैना पोटूशी आहे हे आम्हाला कळलेलं आहे. त्यावेळी संगीता म्हणते, नाही गं, तसं काही नाही, काय पण काय बोलताय तुम्ही. तेव्हा त्या म्हणतात की एवढंच काय, तेवढंच नाही तर ती त्या चांदेकरांच्या राहुलमुळं पोटूशे हीही गोष्ट आम्हाला कळलेली आहे. आणि ती म्हणते आता आपल्याला बोलायलाच पाहिजे, कारण मागच्या वेळेस त्यांनी तुला किती बोललेले होते, किती जाब विचारलेला होता, प्रत्येक वेळेस तुझ्यावर बोलणी लावली होती, आपल्या कलाला किती बोलले होते, हे सगळं त्या बोलत असतात. त्याच वेळी नेमके आबा त्याचबरोबर रोहिणी, अद्वैत, कला तिथं आलेले असतात. कारण आबांचा निर्णय असतो काहीही झालं तरी तिथे आता आम्ही एवढेच जण जाणार आहोत, राहुललाही घेऊन जायचं नाही असं आबांनी ठरवलेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता सगळेजण आलेले आहेत आणि इकडे कल्पना आणि नीलू बोलायला सुरुवात करतात. त्या म्हणतात, बघितलं का संगे, बोल आता, आलेत ना ते सगळेजण. आणि ते दारातच असतात. आबा येऊ का म्हणून विचारतात, पण ह्या बायका मात्र त्यांना काही बोलूच देत नाहीत.
संगीताने तर तोंडाला पदर लावलेला असतो, तिला काहीच बोलता येत नसतं, ती शांतच असते. आणि इकडे ह्या बायकांनी तोंड सुरू केलेलं असतं, त्या बोलायला सुरुवात करतात. त्या म्हणतात की काय होय आबा, तुम्ही संगीला किती बोला, अद्वैतराव आठवतंय का या लग्नामध्ये लग्नाच्या वेळेस किती बोललेला होता, दोष तर तुमच्याच घरचा होता ना, आणि ते आता कळलं, पण तुम्ही मात्र बोलणी आमच्या संगीलाच लावली. संगीता म्हणतात ते अगं गब्बस गं, आपली पडती बाजू आहे, आपली पुरीची बाजू आहे. पण त्या दोघीजणी ऐकायलाच तयार नसतात, त्या खूप बोलत असतात. हो आत्याबाई बोला, कळतंय का आम्ही काय विचारतोय, तुमच्याच मुलाने हे झालं ना, तेव्हा तर लय सांगत होता चांदेकरांचे संस्कार आणि चांदेकर आणि हे आणि ते, आता काय आहे हे सगळं. संगीता मात्र शांतच असते, ती काहीच बोलत नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता कलालाच काहीतरी डिसिजन घेणं गरजेचं असतं. तोपर्यंत नीलू आणि कल्पनाने इतकं तोंडसुख घेतलेलं असतं की आबाही खाली मान घालून उभे असतात आणि ते अद्वैतला बोलू लागतात, का हो अद्वैतराव बोला, तुम्ही खूप बोलला होता ना आमच्या संगीला, किती तिला वाईट वाटलं होतं, कलाच्या बाबतीतही तुम्ही किती काय काय केलेलं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कसं आहे, कलासारखी मुलगी लाखात एक बी तुम्हाला मिळायची नाही. कला काय आहे ते आम्हाला माहिती आहे, कला किती गुणी आहे, कला किती चांगली आहे, हे सगळं त्या बोलत असतात आणि म्हणत असतात की लाखात एक पण तुम्हाला अशी मुलगी मिळणार नाही. आबासाहेब एक गोष्ट लक्षात ठेवा, कला म्हणजे हिरा आहे आणि तिला जपा, कारण तिनं जे काही करते ते आम्हाला माहिती आहे. कला म्हणते की बास, आता मी तुमच्या कोणाकडूनच ऐकून घेणार नाही. तुम्ही चांदेकरांबद्दल आणि अद्वैतबद्दल बोलताय, या सगळ्यामध्ये अद्वैतला सगळ्यात जास्त त्रास झालेला आहे, सगळ्यात जास्त फसवणूक तर अद्वैतची झालेली आहे, त्याला तर या गोष्टीमुळे खूप त्रास झालेला आहे आणि आता तुम्ही चांदेकरांबद्दल जे काय बोलताय हे मी ऐकून घेणार नाही. हे ऐकल्यानंतर कला म्हणते की बाप करा, आम्हाला काही बोलणी करायचे आहेत ते आम्हाला घरच्या घरी करायचे आहेत, त्यामुळे तुम्ही इथून गेलात तरी चालेल. तेव्हा नीलू आणि कल्पना म्हणतात, काय कला, तुला तू माहिती आम्हाला कशी आहे ती, प्रत्येक वेळेस इतरांचा विचार करणारी आहेस हे आम्हाला आधीपासूनच माहिती आहे. पण आता एक गोष्ट लक्षात ठेव कला, कधीतरी स्वतःचा विचार कर आणि स्वतःच्यासाठी लढ, एवढं लक्षात ठेव. त्यांनी आता सल्लाही दिलेला असतो आणि एवढंही सांगितलेलं असतं की कला ही लाखात एक नाही, एक पण तुम्हाला अशी शोधून मुलगी सापडणार नाही, कला आमची इतकी चांगली आहे, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. आता आबा ते सर्वजण आलेले असतात आणि मग संगीता त्यांना पाणी आणण्यासाठी जाते आणि इकडे चहा ठेवण्याचंही ती बघत असते. कलाला सांगते तोपर्यंत तुम्ही इथे बसून घ्या. तर सगळेजण बाहेर असतात. रोहिणी म्हणते मला आल्यालाच पाणी प्यायचं होतं, पण त्या बायकांनी बोलायला सुरुवात केली, तर मला आता असं वाटतंय की मी पाणी पिऊन येते थोडंसं. तेव्हा कला म्हणते तुम्ही थांबा इथं, मी देते. तर रोहिणी म्हणते नाही, मी जाऊन आणते आतून, थांबतो इथेच. आता रोहिणी आत आलेली असते आणि ती संगीताला सांगते की मी जे काय सांगितलेलं आहे ते लक्षात आहे ना, काही झालं तरी लग्न हे होता कामा नये, तुम्ही बाहेर जाऊन आबांना लग्नासाठी नकार द्यायचा आहे. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की सरोजला खूप राग आलेला आहे. सरोज ही राहुलला जाब विचारत आहे आणि ती म्हणत आहे, माझ्या अद्वैतला जर तुमच्या कोणामुळं काही त्रास झाला तर तो मी अजिबात सहन करणार नाही. आबा इकडे बोलायला सुरुवात करतात. आबा म्हणतात की मी नैना आणि राहुलच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी इथं आलेलो आहे. तेव्हा संगीता म्हणते, पण आम्हाला हे लग्न मान्य नाही. हे ऐकताच कला, अद्वैत आणि नैना यांना खूप मोठा धक्का बसतो आणि नैना चिडते आणि नैना म्हणते, काय चाललंय मम्मा तुझं? काही झालं तरी मी चांदेकरांच्या घरीच सून म्हणून जाणार आहे आणि आता मी लग्न करून जाणार तर ती चांदेकरांच्या घरीच जाणार आहे. हे नैना बोलते तेव्हा रोहिणीलाही धक्का बसतो. Thank you.